शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Sheti Mitra Roshan या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण आंतरपीकची निवड किंवा आपल्याला या हंगामामध्ये आंतरपीक लागवड करायची आहे हा निर्णय जसा आपण आपल्या शेतामध्ये करता, तर प्रामुख्यानं आपण तूर हे आंतरपीक म्हणून निवडतो. मग त्या ठिकाणी आपण आंतरपीक म्हणून सोयाबीन प्लस तुरीची लागवड करतो, <clears throat> उडीद प्लस तूर, सोया आपलं मूग प्लस तूर किंवा कपाशी प्लस तूर, म्हणजे तुरीला आपण आंतरपीक समजतो. तर आंतरपीक म्हणून तुरीच्या आजूबाजूला जागा हे किती असायला पाहिजे आणि त्याचे जर काय फायदे, जर जास्त जागा असली तर काय फायदे होऊ शकतात. आता हे जे तूर आहे हे कपाशी प्लस तूर आहे आणि खूप जबरदस्त पद्धतीनं एका शेतकऱ्यांनी हा जो प्लॉट आहे हा डेव्हलप केलेला आहे. याचा अंतर जर विषय पाहिला आपण तर या कपाशीमधलं आणि तुरीमधलं जे अंतर आहे ते आहे साडेतीन फूट, जे की कुठल्याच पिकामध्ये आपल्याला जे तूर असते ते आंतरपीक म्हणून एवढं अंतर पाहायला मिळत नाही. आणि हे साडेतीन फूट अंतर असल्यामुळे या तुरीनं एवढ्या जबरदस्त पद्धतीनं ब्रँचेस केले आणि खूप जबरदस्त पद्धतीनं हे तूर आहे हे डेव्हलप झालेली आहे. म्हणजे कपाशीच्या वर हे तूर जे आहे हे निघून गेलेले आहे. कशामुळे? फक्त अंतरामुळे. आपण जर अंतर कमी घेतलं, जेवढं अंतर कमी तेवढं आपल्याला तुरीचं उत्पादन आहे त्या ठिकाणी कमी येते आणि जेवढं आपलं अंतर जास्त तेवढी तूर चांगली येते, त्याला खेळती म्हणजे हवा आहे ते खेळती राहते. आणि दुसरं म्हणजे आता जर आपण तुरीचे भाव जर पाहिले तर अकरा ते बारा हजारापर्यंत तुरीचे भाव गेलेले आहेत. म्हणून जेवढं आपण अंतर चांगलं मोठं ठेवसान तेवढा चांगला प जबरदस्त फायदा आपल्याला क जे आंतरपीक म्हणून आपण जे तुरीची लागवड करता निवड करता तर आपल्याला होईल. आणि आंतरपीकमध्ये याच्यामुळे जास्त जागा असल्यामुळे यापर्यंत आता शेवटपर्यंत म्हणजे जेव्हा तुरीला कळ्या लागतात तर कळ्या लागेपर्यंत आपण या ठिकाणी आंतरमासात करू शकतो. त्या ठिकाणी डवरे, कारण जेवढे डवरे वाई वखर आपण कपाशीमध्ये मारतो तेवढे सर्व या तुरीला बसतात. जेवढे स्प्रे आपण कपाशीला घेतो तेवढे सर्व स्प्रे आपल्या तुरीला बसतात आणि खत व्यवस्थापनसुद्धा तुरीला बसते. विशिष्ट म्हणजे आपण जर कपाशी आणि तूर हे जर आंतरपीक निवडत असाल तर खूप चांगला फायदा हा आपल्याला होईल. एका शेतकऱ्याने असंच लागवड करून आपलं उत्पादन आहे हे सहज आणि सोपं त्या ठिकाणी वाढवलेलं आहे. म्हणून आपण जर विचार करत असाल आंतरिक म्हणून तर जेवढं अंतर आपल्याला हे दोन जे तास असतात या दोन तासामधलं अंतर जेवढं आपलं शक्य होईल जास्त ठेवायचं तेवढं शक्य घ्या, आपल्याला चांगल्याच प्रकारात फायदा होईल. शेतकरी बंधूंनो, शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, आपण ते नक्की पहा, आपल्याला योग्य आणि चांगलीच माहिती त्या ठिकाणी मिळेल. धन्यवाद. जय जवान जय किसान.